मैयेवर बोलू काही या खंड परिक्रमेच्या 37व्या भागात मी Neelima Tillu तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आपण आता कालीमठवरनं गीताश्रमला चाललो होतो जेवणासाठी. लांबून गीताश्रम दिसत होता. आता 5-10 मिनिटात आम्ही पोचणार. एवढ्यात रस्त्यावर आमच्या बाजूने एक बाईकवाला थांबला. नर्मदे हर केलं, आम्ही पण केलं. तो म्हणाला, माझा नवीनच आश्रम आहे, 10-15 दिवसच झालेत, गीता आश्रममध्ये सगळेच जातात, तो मुख्य रस्त्यावर आहे ना, तर माझ्याकडे आज जेवायला याल का? अगदी अशी हात जोडून आणि कळकळीने त्यांनी विनंती केली. आम्ही म्हटलं ठीक आहे, कुठेतरी जेवायचंच आहे ना, कुठेतरी आहुती टाकायचीच आहे पोटात, म्हणून आम्ही जायला तयार झालो. तो म्हणाला होता आश्रम जवळच आहे. जवळ म्हणता म्हणता आम्ही बरंच चाललो, बरंच लांब गेलो. त्याच्या घराच्या आधी एका मुलीला विचारलं की आश्रम इथेच आहे का, थोडंच आधी. तर ती म्हणाली नाही, इथे आश्रम वगैरे काहीच नाही, तुम्ही मागच्या रस्त्याने जा, म्हणजे परिक्रमेच्या मार्गाला लागाल. तरी मला शंका होतीच की तो कालीमठवाला होता ना, बहुतेक त्यानेच पाठवलं होतं का काय त्याला माहिती नाही. मला थोडीशी भीती पण वाटायला लागली. तसे तिघंही बरोबर होते, पण तरीही काही अघटित घडू नये असं मला वाटत होतं. काय करावं कळेना. आम्ही मागच्या रस्त्याला जायला वळणार एवढ्यात एक माणूस दिसला. तर म्हणाला काय हवं तुम्हाला? तर म्हटलं असं असं आश्रमात आम्हाला यायला सांगितलं होतं. तर तो म्हणाला इथेच आहे, 2-3 मिनिटावरच पुढे आहे. त्या मुलीला काहीच माहिती नव्हतं. थोडंच पुढे त्या मुलीच्या रस्त्याच्या थोडंसं आतमध्ये असा तो आश्रम होता. गेलो. तो माणूस म्हणाला जा, तो वाट बघत असेल, त्यांनी सांगितले ना तुम्हाला जेवायला या म्हणून, तर तो तुमची वाट बघत असेल, तुम्ही जरूर जा म्हणाला. हुश्य केलं आणि गेलो. मन जे चिंती ते वैरीना चिंती असं म्हणतातच ना, तसं माझं झालं होतं. गेलो तिकडे, त्याला विचारलं की प्रसाद भोजनाला किती वेळ आहे? तर तो म्हणाला 12च्या नंतर वाढतो. बरं म्हटलं. खरं तर पहाटे उठले होते ना 1:45ला, तरी पण झोप येईना. थांबलो तशीच वाट बघत. 12चे 12:30, 1, 1:30 वाजला तरी काही हालचाल दिसेना. म्हटलं आता काय करायचं? 1:45च्या नंतर त्यांनी जेवायला वाढलं. जवळजवळ 2 पण वाजले असतील.
म्हणजे आम्ही आगीतून उठून फुफाट्यात आलो होतो. म्हटलं बहुतेक आरती सोडून आलो ते मैयेला आवडलं नाही वाटतं, कारण दुपारपर्यंत आम्ही इथेच होतो. पण आम्ही आता परत जाऊ शकत नव्हतो. शक्यतो मैयेला घेऊन उलटं जायचं नाही असा एक नियम असतो. मग तशीच जर गरज पडली, काही इमर्जन्सी आली तर मैयेला पुढे ठेवायचं आणि तुम्ही मागे जाऊन काम करून येऊ शकता. मागे जायला तुम्ही वाहनावर बसलं तरी चालतं, परिक्रमेच्या मार्गात पुढे बसायचं नाही असं मला सगळं सांगितलं होतं. त्यामुळे मला असं वाटलं की आता परत जावं काय ग्वारीघाटला, आरती तरी मिळेल. पण आता परत जाऊ शकत नव्हतं. आणि मैया इथे ठेवून आम्ही कसं जाणार? संध्याकाळची आरती, उद्या सकाळची आरती कशी करणार आम्ही? त्यामुळे मग ते कॅन्सल केलं. आता होईल ते होऊ दे म्हटलं, पण निम्मा दिवस तर गेला. छान होता आश्रम, बघा तुम्हीच. तिकडे शंकर बाबा आणि त्याची फॅमिली होती. सीतागंज भटौती इथला हा आश्रम आहे. इथे आम्ही जेवायला थांबलो आहोत. हा कार्तिकेय आहे, हे महादेवजी आहेत, हे नंदीबुवा आहेत, ही माता आहे, मैया आहे, हे गणपती बाप्पा आहेत आणि हा मारुतीराय आहे. सीतागंज भटौती, हे बहीण भाऊ आहेत तिघं आणि खाली त्यांचे बाबा आहेत. नर्मदे हर. मग जेवायला बोलवलं, जेवण चांगलं होतं, भाजी सकट सगळं होतं. आणि जेवायला वाढायला ड्रेसमधले दोन पोलीस होते. मला आश्चर्य वाटलं. तसं मला वाटतं ज्याचा आश्रम होता ना तो सुद्धा पोलिसातच होता. आज रजा घेतली का काय माहिती नाही. आणि म्हणाला की आईवडिलांच्या आशीर्वादाने मी सगळं करतो. हे सगळं खेडेगावात मिळतं हां, शहरात अशी कोणी मुलं म्हणत नाहीत आईवडिलांच्या आशीर्वादाने असं झालं वगैरे. त्यांच्या भावना असतील तशा, ते बोलावून दाखवत नसतील. जसे 2:30 वाजले तसे हात धुतल्या क्षणी आम्ही सगळं सामान आवरूनच ठेवलं होतं. आम्ही चालायला सुरुवात केली. 2-3 किलोमीटर कच्चाच रस्ता होता. त्याच्यानंतर मग हायवे लागला. चाललो असंच. रस्ता खरं चांगला होता, काय असं खाच खळगे वगैरे असं काही नव्हतं. आता मला गौर लागणार होतं, गौर गाव लागणार होतं आणि त्याच्यानंतर तिथून 5 किलोमीटर बरेला होतं. तर आज आम्ही बरेलापर्यंत पोचू की नाही शंकाच होती. मध्ये चौकशी केली तर त्यांनी सांगितलं की मध्ये एक पेट्रोल पंप लागेल, तिथे राजासाब आहेत, राज पेट्रोल पंप त्याचं नाव, तिथे तुम्हाला राहायची सोय होईल. पेट्रोल पंपात खरं तर मी उघड्या रस्त्यावर झोपले होते, प्रदक्षिणेच्या मार्गात झोपले होते, उघड्यावर आणि कुठेही असं झोपलो होतो, पण पेट्रोल पंपात मी कधीच राहिले नव्हते. पण जेमतेम पेट्रोल पंपापर्यंत पोचलो आणि आमच्या चौघांचेही पाय दुखायला लागले. मला वाटतं मैयाला ते टाळून आलो ना आम्ही आरती, बहुधा तिला आवडलं नसावं. आणि आधीच आपण तो व्हिडिओ आहे ना जेवलो तिथला, तिथेसुद्धा मी 7 ते 8 वेळा व्हिडिओ काढला. येईच ना काही ना काहीतरी प्रश्नच यायचा त्याच्यामध्ये, कधी डावीकडचं यायचं नाही, कधी समोरचं यायचं नाही, कधी उजवीकडचं यायचं नाही. म्हटलं बहुतेक मैया आपल्यावर आज रागावलेली दिसते, काय करणार. मग गेलो त्या पेट्रोल पंपात. तिथला तो राजासाहेब होता, तो खूप सेवाभावी होता. 15-16 जण होती जवळजवळ. त्यांनी सगळ्यांना राहण्याचा आग्रह केला आणि जेवण अगदी भज्यांसकट सगळं होतं आणि खूप प्रेमाने आणि आग्रहाने वाढत पण होता. आणि त्याचा 5 वर्षाचा कृष्णा नावाचा मुलगा होता, तो सुद्धा वाढत होता. हे बाळकडू आग्रहाने जेवायला वाढलं, मग आता झोपायचं. तर काउंटरच्या पलीकडे जागा होती ना, तर मला म्हणाले मैया तुम्ही इकडे आसन लावा म्हणाले. मी तिथे आसन लावलं आणि अंथरायला थंडगार फरशी म्हणून सुद्धा सगळ्यांना दिलं. बाजूला 2 खोल्या होत्या, बाकीचे इकडे तिकडे झोपले. पेट्रोल पंप होता त्यामुळे बाकीच्या सोयी होत्या वॉशरूमचे वगैरे. त्या काउंटरवरच हायली इन्फ्लेमेबल असं लिहिलेले 2-3 बॉक्सेस होते, त्यांनी ते कडेला केले. फक्त त्यांनी आरतीच्या वेळी सांगितलं होतं की तुम्ही निरंजन लावू नका, उदबत्तीने आरती करा. बरोबर आहे ना, पेट्रोल पंप होता, तरी पण बाजूच्या खोलीतल्या लोकांनी लावलंच. आम्ही तिथे समोरच होतो, आम्ही उदबत्तीने आरती केली. मनाने निरंजन ओवाळू शकतो ना आपण, एवढी सोय झाल्यानंतर. चांगलं झालं, मला मज्जा वाटली पेट्रोल पंपात राहिलो म्हणून. आता त्याचा एकही फोटो नाही आहे. तो मुलगा खूप गोड होता कृष्णा, त्याचा पण काढला होता, पण आता ते नाही आहेत. सकाळी आवरलं, निघालो. खूप जण 4पासूनच निघत होते, आम्ही केवढ्या लवकर निघालो नाही, 6:30 6:45ला निघालो. चालत चालत निघालो. हायवे होता ना, तर हायवेला लागली एक नदी. भाऊ टेन्शनमध्ये आले, त्यांना वाटलं मैया पार होते का काय, पण ती मैया नव्हती, ती किती श्यामला नावाची नदी होती. खूप दिवसांनी नदी लागली होती.
हायवेला लागलेली सुंदरशी नदी, खूप दिवसांनी नदी लागली. त्याचं प्रतिबिंब दिसते खाली, प्रतिबिंब दिसते आकाशात. नंतर लागलं ब्राह्मणी चौराहा. तिथे काहीतरी आता 19 वर्ष झाली असतील, अखंड ज्योत होती. ती बघूया म्हणून आतमध्ये गेलो आणि जसं आतमध्ये गेलो तर मला लॉटरीच लागली. तिथे दत्तगुरूंचं देऊळ होतं. इथे दोनच आहेत म्हणतात, एक जबलपूरला आणि एक इथे. मग काय बसले ठाण मांडून. दत्तमाला मंत्र तिथे लिहिला होता आणि माझा पाठही होता, मग ते म्हणत बसले.
जय नर्मदा मैया की जय, नर्मदा मैया की जय, नर्मदा मैया की जय. चलिए.
इथे डॉक्टर प्रल्हाद पटेल म्हणून होते, खूप अगत्यशील होते. त्यांनी आमच्या दोघांचा फोटो काढला आणि त्या देवळाच्या बाहेर पण बरेच देव होते. महासरस्वती, महाकाली, महालक्ष्मी, भैरूबाबा होता आणि बरेच देव होते. आता जर डॉक्टरांनी त्याचा व्हिडिओ पाठवला तर मी टाकेन, नाहीतर नाही आहे. आता माझ्याकडे फारच कमी व्हिडिओ राहिले आहेत अमरकंटकपर्यंतचे. त्यांनी पाठवलं तर नक्की टाकेन मी. त्यांच्या आश्रमाचे पण फोटो होते. ते म्हणाले तुम्ही पुढे कुठे राहता आहात, तर तिथे पण काही लागलं ते सांगा. बरं म्हटलं. काल तर काहीच चाल झाली नव्हती, 15-16 किलोमीटर जेमतेम झाली असेल, आज तरी चालायला हवं होतं. मध्ये एक शंकराची इतकी सुंदर मूर्ती होती, मला वाटलं प्रत्यक्ष शंकर असेच असतील. काढला फोटो. मग मध्ये जसे कौतुक वाटल्यानंतर आश्चर्ययुक्त डोळ्यांचा मारुती पण भेटला. गौरनंतर बरेला होतं 5 किलोमीटर आणि रिछाईला शारदा मंदिर आहे टेकडीवरती आणि त्याच्या दारातच द्रोणागिरी पर्वत उचललेला मारुती आहे. आम्ही मारुतीच्या इथे थांबलो आणि खालूनच शारदा माताला नमस्कार केला. पुढे आल्यानंतर कळलं की तिथूनच पुढे जाण्याचा रस्ता होता. आम्हाला वाटलं टेकडी चढायची, उतरायची आणि पुढे जायचं, म्हणून खरं तर आम्ही गेलो नव्हतो, पण गेलो असतं तरी चाललं असतं. बरंच पुढे आल्यानंतर कळलं. मग आता काय करणार, हो की नाही.
मग आलं मनेरी गाव. आज सकाळी 50 मिनिटात 5 किलोमीटर चाल झाली. त्यानंतर 11:30पर्यंत 17 किलोमीटर चाल झाली. आणि 11:30 नंतर ते फूड पॅकेट मिळाली होती ना, मग एक बंद घर होतं कुलूप लावलेलं, आम्ही तिथे गेलो, कोणीच राहत नव्हतं. थोडे कपडे सुकवले आणि ते फूड पॅकेट खाल्ले आणि थोडंसं आराम करणार होतो, तर एवढ्यात त्या घराचा मालक आला. त्याला सांगितलं आम्ही खाण्यासाठी थांबलो, आता आम्ही निघतोय. तर नाही नाही आराम करा. त्याने उलट आम्हाला चटई वगैरे दिली. थोडा आराम केला आणि 11:30 ते 5:30 फक्त 10 किलोमीटर चाललो. झाले 25-30 किलोमीटर झाले, पण 6 तासात 10 किलोमीटर म्हणजे काहीच नाही. ठीक आहे, मध्ये आराम केला होता आम्ही अर्धा तास वगैरे, ते जेवणात अर्धा तास गेला असेल, मग टोटल 1 तास गेला ना. तर 4 तासामध्ये किती चालवायला पाहिजे, 10-15 किलोमीटर व्हायला पाहिजे, पण आज नाही झाली. म्हटलं मैया अजून रागवली का काय आपल्यावर, आज चालू होत नाही आहे ते. मग पोचलो आम्ही मनेरी गावात. मनेरी गावात खेरमाई मातेचं मंदिर आहे. मग डॉक्टरांना फोन केला, बहुतेक ते इथेच येतात प्रॅक्टिससाठी, त्यांचा दवाखाना इकडेच कुठेतरी आहे. तर त्यांना सांगितलं, तर त्यांनी सांगितलं अशा अशा ठिकाणी जा. तिथे गेलो तर आश्रम एवढा अस्वच्छ होता, जळमट होती, राहण्यासारखा नव्हता खरं तर. आता कुठे जाणार पुढे? आणि आत गल्लीत आश्रम होता, गल्लीतनं बाहेर यायचं रस्ता होता आणि रस्त्याच्या पलीकडे हापशी होती, तिकडे जाऊन सगळं पाणी आणायचं वगैरे असं. आणि तो म्हणाले ते जेवणाची सोय नाही. मग आम्ही डॉक्टरांना परत फोन केला. डॉक्टर म्हणाले तिथे जर सोय होणार नसेल तर मी तुमची दुसरीकडे सोय करतो. मग तो माणूस हो म्हणाला. दिलं जेवण दिलं, जाम तिखट होतं, गूळ घ्यायला हवा होता. जसं आम्ही जेवून येतो तोपर्यंत बरीच मुलं आली. त्यांना माहिती आहे परिक्रमावासी आले की काही ना काहीतरी खाऊ देणारच. 2 जणांनी दिलं, 4 जणांनी दिलं, परत 10 जण आले. शेवटी म्हटलं हे पैसे घ्या, कोपऱ्यावरच दुकान होतं तिथून चॉकलेट गोळ्या घ्या म्हटलं. रात्री खूप डास होते, म्हणून मग मच्छर अगरबत्ती किंवा काय गुड नाईट असं काही मिळतं का बघूया म्हटलं. छे, ते एवढं खेडेगाव होतं असं तिथे काहीच नव्हतं. ते म्हणाले तिथे गोवरी आहे ती लावा म्हणजे डास जातील. आता रात्र तर काढायला हवी होती ना.
काढली तशीच. मला तिकडनं पाणी आणून ते तापवून दिलं आणि थोडासा आडोसा होता. मला म्हणाले, मैया तुम्ही इथे आंघोळ करा. बाकीचे सगळे हापशीवर गेले. खेरमाईच्या मंदिरात बऱ्याच देवी होत्या, काढला त्यांचा फोटो. पण मी सांगते, राहण्यासारखा नाही हां, कोणी जाऊ नका, शक्य असेल तर पुढे जात जा. त्यानंतर चाललो असंच. ते एका ठिकाणी असा ढीग होता आणि तिथे वर जायचं होतं. चहाला बोलवलं एकाने, आम्ही लांबून येताना बघितले, चहा ठेवला. त्याच्या आधीच दुसऱ्याने पकडलं. मग काय चहा पार्टी झाली. चहा पिणाऱ्याने ते काहीच ददात नाही, पावलं पावली विचारतात, दिवसभरात 5-10 वेळा तरी विचारतात चहासाठी. त्यामुळे चहा मिळतो आणि बऱ्याच जणांना तो लागतोसुद्धा. थोडं पुढे गेलो तर असं थोडंसं 2 फूट असं उंच असल्यासारखं होतं. तर मी लागले घसरायला, खडी होती ना. मामांनी ते बघितलं. मग पुढे चढायचं होतं ना, तर मामांनी काठीने असं ठोकलं, असं पायरीसारखं केलं आणि तिथेच उभे राहिले. मला म्हणाले, तुम्ही इथे पाय द्या आणि इथून वर चढा म्हणाले. कोण करतोय हो कोणासाठी एवढं? चढले, पुन्हा ते उतरताना होते. ते फार कमी बोलायचे हां, आणि योग्य तेच बोलायचे, उगीच बडबड बडबड नसायची. आणि रस्त्याने जाताना मी हायवेवरनं जायचे ना, काय व्हायचं, बाजूला कच्चा रस्ता असायचा, त्यातून चाललं ना केवढे बारीक बारीक दगड आणि माती त्या मोज्याच्या खाली चपलेमध्ये जायचे. सारखं ते काढत बसायला लागायचं, नाहीतर ते सारखं टोचत राहायचं. म्हणून मी जायचे तर हे तिघी बिचारे कच्च्या रस्त्याने जायचे, म्हणजे मला डांबरी रस्त्याच्या कडेने किनाऱ्याने जाता येईल म्हणून. आणि मामाजी जेव्हा मला रजई घालायचे ना, तेव्हा मला नानांची, माझ्या वडिलांची आठवण व्हायची. ते पण असेच प्रेमळ होते एकदम. रस्त्याने कोणी दिसलं तर मी ताई दादा असं म्हणायचं. आपण असंच म्हणतो ना महाराष्ट्रामध्ये, तर इथे ताई कोणालाच कळायचं नाही. आणि दादा म्हणजे आजोबा. म्हणजे तरुण माणसाला म्हटलं दादा हे कुठे जायचं, कसं जायचं, त्यामुळे हसायला लागायचे, कारण दादा म्हणजे आजोबा ना. मग त्यांना काय म्हणायचं मला कळेना. मग मी त्यांना भाईसाहेब म्हणायला लागले. तर मला कोणतरी म्हणाला, भाईसाहेब हा उर्दू शब्द आहे, आपला शब्द नाही. म्हटलं आता बोलू काय, काहीतरी बोलायला लागतं ना, विशेषण द्यायला लागतं ना बोलताना त्यांना. अशी मज्जा मज्जा चाललो असेच चौघंजण एकमेकांच्या साथीने.
आता अमरकंटक जवळ आलं असंही म्हणतात. कोणतरी बोललं मला, ग्वारी घाटवरनं अमरकंटक 180 किलोमीटर आहे. आता एवढं अंतर असतं तर खरं तर मी एक दिवस घालवला असता, पण तसं सांगणाऱ्यांनी पण मला सांगितलं नाही, ज्यांनी परिक्रमा ठरवली त्यांनी, आणि मध्ये पण काही कळलं नाही. एवढ्या अंतराला तर आम्हाला बरेच दिवस लागणार होते. आम्हाला वाटलं जवळ आलं असेल, पण तसं ते फारसं जवळ नव्हतं. आता पुढे काय काय आणि कसं कसं घडलं हे ऐकायची उत्सुकता आहे ना तुम्हाला? पण ते आता पुढच्या भागात सांगेन. ठीक आहे, तोपर्यंत नर्मदे हर.